माझा संदेश आहे देशाला. संदेश काय माहितीये का?
काय आहे बाबा?
इंडिया पाकिस्तान युद्ध चालू आहे. इंडिया पाकिस्तान युद्ध चालू आहे. देशातला मंत्री असेल, देशातला शेतकरी असेल, देशातला उद्योगपती असेल, सगळेजण आपापल्या घरी सुखरूप आहेत. जर या देशातला जर हिरो कोण असेल, पिक्चर मधलं हिरो एक एक पिक्चर काढायला 1 करोड घेतात, कोण 50 लाख घेत या, पण या हिंदुस्थानातला पूर्ण या देशातला हिरो कोण असेल तर मेजर आहे, मेजर. अरे त्या इंडिया पाकिस्तानचं युद्ध चालू आहे, त्या युद्धावर सीमेवर रोज तो सैनिक लढतो. या एका एका सैनिकाची परिस्थिती सांगायची तर तांदूळ पडून 2 दिवस झाले. या तांदूळ पडून 2 दिवस झालं, पूजा झाली नाही, पण सीमेवर लढाई जाण्याची वेळ आली.
बरोबर आहे.
ज्या मेजरचं लग्न ठरलं या, काय काय लोकांना मेजरांना मंडपातनं सोडून सीमेवर जायची वेळ येते.
बरोबर आहे.
आणि इथं मात्र आपण म्हणायचं मी लय मोठा, तू लय मोठा, मी अमका मी तमका. ह्या जगात जर कोण मोठा असेल
तर मेजर साहेब असेल
तर नुसता मेजर आहे. संपूर्ण जे आतापर्यंत शहीद झालं, जे शहीद झाले त्या सगळ्या त्या मेजरांना या शंकर शाहीर माझ्या मंडळाकडनं त्या सैनिकांना सल्यूट आहे.
तर होय.
आणि काल परवा जे युद्ध झालं इंडिया पाकिस्तानाचं, अरे महिलांनी जाऊन या पाकिस्तानात बॉम्ब फोडलेत महिलांना.
आणि होय.
पण भारत देशातल्या गडी माणसाला काही कळेना झाले, बरं महिला सुद्धा आघाडीवर आहे त्या.
बरोबर आहे.
म्हणून लोकांनी लक्षात घ्या, आपसा आपसातली भांडणं सोडा.
हो. बरोबर आहे.
जर सीमेवर जर सैनिक नसता तर आपली सुद्धा ही घरं राहिली नसती.
बरोबर आहे. ही घरे कशाला राहतील मग?
जरा डोक्यात घ्या, अभ्यास करा, नाहीतर खाया जाय, झोपाय जाय, उठाय जाय, काम कराय जाय, ही तर जन्मालाच लागले.
हो.
किती जर धडपडलं तर जाताना काही न्यायचं नाही. माणसानं मरायचं तरी कीर्तिरूपी उरायचं असतं या.
बरोबर आहे.
बरोबर का नाही?
होय.
म्हणून या मेजर साहेबाचं कौतुक कराल तेवढं कमीच आहे. म्हणून काय म्हणायचं माहितीये का? ए मेरे वतन के लोगो, जरा कमी भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
ए उभा राहिल्या. अरे एवढ्या वेळात आलं माझ्या मनात, बाज एवढ्या गावचा सगळ्यांच्या हाय बघा माहितीचा. अरे दिली बगड दे तुषार हाकेव, दादा या बघा डांगेव, दाजी आहेत मेव. अरे गाण्याव वागाने चालवली आल्याव बानुलार गाव माझं जेजुरी. बोलाया लागला बानुलार गाव माझं जेजुरी, बोलाया लागला बानुलार गाव माझं जेजुरी. उभ्या राहिल्या जाग्याला न उभा राहिल्या जाग्याला, जाते माझ्या वाटला न वळी सुटल्या जाग्याला.
शिवा घाण करायला सगळं.
आला माझ्या मनामध्ये या दिलीप गडदेने दादा डांगेल तुषार हाकेने हे गाणं ऐकायसाठी 501 रुपये दिलेलं आहे. अरे चिंचणीला जाताना लागते मिरजत कमान, माझ्या देवीचं काम लय असतंय दमा मान, माझ्या माकूचं काम लय असतंय दमा मान. हे माझ्या देवीचं काम लय असतंय दमा मान, माझ्या माकूचं काम लय असतंय दमा मान. हे आलं माझ्या सुटला बाई ग पदर बाई मी नव्हते बालग, आणि या भांकूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात, भांकूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. हे भांकूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात, भांकूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात. आणि उदने बघा आजीन व मदने आजीन, 101 1 रुपये बघा लावून डोलाला. आबारी मी देणार, आबारी देणार, आबारी मी देणार, आबारी देणार. पण आजी काय म्हणते माहिती? अगं 9 वर्षालो नेसून बाय गलू गडी, चिचणी गावात बाई खेळती फुगडी. 9 वर्षालो नेसून बाय गलू गडी, चिचणी गावात बाई खेळती फुगडी. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग, सुखात ठेव माझ्या कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग, सुखात ठेव माझ्या कुंकवाचा धनी ग. बघा की माझ्या माकोबाईचं, बघा की माझ्या माकोबाईचं नटन, चोलीच्या जोडीनं सोन्याचं लावलंय बटण. गटाला बसली ग, गटाला बसली ग, गटाला बसली ग, गटाला बसली ग. गटाला बसली ग, गटाला बसली ग, गटाला बसली ग, गटाला बसली ग. ठेवना माझ्या भगताला, या बघा या भगताला, दोन्ही हात जोडल मी बघा जोडल. माझ्या कुळ स्वामीला, या बघा या स्वामीला, देवदरी लिंगाला, या बघा लिंगाला. आळ्या मारी कोणाला, या बघा या कोणाला, लांब दूर पल्याला, या बघा पल्याला, कर्नाटक भागाला, या बघा या भागाला, कारंड्या माझ्या लाडीला, या बघा लाडीला.